अ, सरपंच नमस्कार.
नमस्ते.
आज टाळगाव चिखली या ठिकाणी भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं नियोजन आणि तिसरं वर्ष होतं आज. तर आज तिसऱ्या वर्षाला बारी भिडली, ट्रॅक्टर बक्षीस आहे. काय कसं नियोजन वगैरे कसं केलं होतं किंवा काय?
पत्रकार साहेब, कसं होतं माहितीये का, आम्ही सलग तीन ते वर्ष, दहा वर्ष झाले चिखलीत गाडा बैल घेऊन येतो.
हा.
ऑलरेडी आम्ही कबड्डी प्लेअर आहे.
हा.
चिखलीचं आणि आमचं या चिखली गावचं आणि आमचं कळंबचं अतिशय अतूट नात आहे.
हा. हा.
इथं आम्ही जरी कबड्डी खेळायला यायचं तर आम्ही बिगर नंबराचं कधी जात नव्हतो, एवढा शहर एरियातला हा एरिया असून पण.
हा. हा.
मग आता ज्यावेळेस समजा आम्ही आता गाड्याचं नियोजन केलं, पहिल्या वर्षी ज्यावेळेस गाडी घेऊन आलो त्यावेळेस सहा बाऱ्या पहिल्याच झालत्या, त्याच्यात आमची बारी पहिल्याच झालती.
हा.
दुसऱ्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी गेल्या वर्षी तीन बाऱ्या पडल्या, आम्ही तीन बाऱ्यामध्ये राहिलो. या वर्षी आम्ही नियोजन केलं. नियोजन करताना विषय असा होता का आमचा हाबुत्या बैल आहे, याला जुकाटात बैल पाहिला होता. सातपुते पी एस I sarpanch यांनी स्वतःची बारी म्हणजे आता जे तिसरं वर्ष चालू होणार आहे ते कॅन्सल करून त्या माणसांनी आमच्या शब्दाखातीर बैल दिला. त्यामुळे आम्हाला तिसरं वर्ष सरपंच बुत्या पडणार नव्हतं, आम्हाला गॅरंटी होती. नंतर हा आमचा बैल आहे बघा मावळ्या, हा साधारण त्या बैलाचा आता अठरा एकोणीस वर्ष वय झालं, मान्यापेक्षा पण जास्त वयाचा बैल या.
हम्म.
आजही बैल कांड्यावर पळतो, तिन्ही वर्ष हा बैल कांड्यात होता.
हा.
त्यामुळं बैलांना अडचण नाही होणार. शुभम गायकवाडने आम्हाला बैल दिला त्यांचा, त्याच्यावर आमची बारी झाली दोन त्यांची दोन आमची बैलांनी आम्ही आज तिसरं वर्ष काढून घेतलं.
हम्म.
होणार होतं याचा आम्हाला कॉन्फिडन्स होता.
आता भुत्या म्हटलं किंवा चिक्या म्हणलं, दोन्ही बैलांची एक दहशत आहे बैलगाडा घाटामध्ये. दोन्ही बैल भालेराव साहेबांचं नाव आलं काय बैलांची नाव येतात. तर भुत्याची वगैरे खरेदी कुठून केली होती तुम्ही काय?
बुत्याची घरी नाशिकवरून आणलेला आहे बुतिया, बारीक होता बच्चा त्यावेळी आणला चाळीसगाववरून.
हा हा. कधी खरेदी, किती दिवस झाले काय?
त्याला साधारणतः बारा तेरा वर्ष झाले असतील.
हा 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 बारा तेरा वर्ष झाले घेतला.
हा, बंदीच्या आत- बंदीच्या अगोदरच, बंदी व्हायच्या टायमाला नुकताच.
हा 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 आता भुत्या म्हणजे जवळजवळ मला वाटतं एक पाच सहा महिने मागचे, आता हे जसे हे सीझन चालू झालं त्यावेळेस रेसला आला बैल, पण मागचे जवळजवळ पावसाळ्याच्या आधी पण बैल जरा उभा होता. तर नक्की बाबा काय झालं होतं भुत्याला किंवा काय?
का तर पत्रकार साहेब, गेल्या वर्षी बुत्याने दुसरं वर्ष नाही काढलं, चिक्याने दुसरं वर्ष काढलं का तर बैल वर्षभर आजारी होता.
हा हा हा.
आणि मी अभिमान सांगतो शशिकांत भालेराव किंवा चॉपर संघटना बैल सांभाळण्यात यांचा जिल्ह्यात नाद नाही करायचं कोणी का.
हा
या अभिमानाने गोष्ट का सांगतो का एक वर्षभर बैलाचा आजार पण काढत होते बुथ्याचा, का बैल आजारी होता, निमोनियानी बैल कळत नव्हतं, निमोनिया झाला का थायलरिया असं दोन तीन त्याला लागोपाठ आजार झालं, त्याच्यात बैल परपळायचं बंद झाला.
हा हा. हा हम्म.
गेल्या वर्षी चिखली बुत्यानं जुपता आम्ही चिक्यावर दुसरं वर्ष काढून घेतलं होतं. आणि ह्या वर्षी आता बैल चांगल्यापैकी फॉर्मला आलेला आहे आणि चांगला बैल पळतोय आता सध्या.
हम्म. मावल्या तुम्ही म्हणताय जवळजवळ अठरा एकोणीस वर्ष वय आहे, तर त्याची खरेदी वगैरे कुठून केली होती का?
हा, तो आता मला सांगता येत नाही, तो बार पंच्याहत्तर हजार इद्रुसवरून घेतलं होतं, खेडच्या इद्रुसवरून पंच्याहत्तर हजारला वासरू घेतलं होतं.
हा. हम्म.
ते वासरू तेव्हापासून पळाते, म्हणजे त्यांच्याकडे असताना ते दोन वर्षाच होतं, आमच्याकडे जवळ सोळा वर्ष झाले. पत्रकार साहेब याचं एक वैशिष्ट्य सांगतो, हा बैल आम्ही दिलता, दिल्यानंतर बैल गे- ते घेऊन गेली लोक इकडे सदुंबर खालुंबर या साईडला खाली दिलता घाटाच्या इकडे.
हा. हा. हा हा.
बैल इथे गेल्यानंतर दोन दिवस बैलांनी पाणी सुद्धा प्यायला नाही, नुसता बैल रडत होता, डोळ्यातून पाणी रडत होता.
हा
त्यांनी बैल परत घरी आणून बांधला. आले आल्या बैल दोन ते तीन बादल्या पाणी पिलेलं आहे.
हा हा
ह्या बैलाचे वैशिष्ट्य आहे, बैल हा जातच नाही, चारही खांदी पळतोय.
हा.
दुकाटात पण डावीला इकडे उजवीला कडं खांद्यावर कुठं पण जिथं कमी असेल तिथे त्याची अं, उणी वासून घेत नाही.
हम्म, हम्म, हम्म. आता मला एक सांगा, चिखली या ठिकाणी तिसरं वर्ष होतं, तर पहिल्या वर्षी म्हणजे कोणती बैल तुमच्या नावाने पळाली होती?
<clears throat> पहिल्या वर्षी आता आप्पा साकुरांना कांद्यावर जो राणा बैल पळतोय तो राणा आणि भुत्याचं दुकाट होतं, मावळ्या आणि शनीच होता कांद्यावर.
हा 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 हा
आणि दु- गेल्या वर्षी दुसऱ्या वर्षीला चिक्या होता, चिक्याला बाळासाहेब चव्हाणचा गोठेवालांचा बैल होता गुरु, आणि मावळ्या आणि शनी कांड्या होते.
हा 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 हा.
या वर्षी मावळ्या आणि अं, शुभम गायकवाडचा बाबडी असं होतं.
नियोजनाबद्दल काय सांगशाल? टाळगाव चिखली जे यात्रा भव्य दिव्य बैलगाडा शर्यती, नियोजनाबद्दल काय सांगशाल? कसं होतं नियोजन वगैरे?
अहो पत्रकार साहेब, हे चिखले गाव मी सांगितलं आमचं प्रेमाचं गाव आहे.
हा
ब- राजू नेवळे असू, निलेश नाना लोखंडे असू, विनायक आबा मोरे असू, संतोष मोरे असू, माऊली मोरे असू, ही जी संघटनेतली माणसं आहे, शिवाजी मोरे, अर्जुन मोरे, अं, वसंत कड, अं, एवढी जी लोक नावं घेईन तेवढी कमी आहेत.
हा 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 हा.
या लोकांचं आमचं पहिल्यापासून प्रेम आहे. कोणचं ते कळंबला कबड्डी खेळायचे, आम्ही चिखलीला कबड्डी खेळायचे, एकत्र आमचं उठणं बसणं सगळ्या गोष्टी असतात.
हा.
म्हणजे निलेश नानाचं त्यांचं नियोजन परफेक्ट असते सगळं. ते आम्हाला काय सल्ले देतात, आम्ही त्यांना काय सल्ले देतो.
हम्म
समजा एखादा बैल त्यांना घ्यायचा आहे, तो राजू हा बैल घ्या घेऊ नका, किंवा निलेश नाना विचारतात शशिकांत साहेब हा बैल घ्यायचा का नाही घ्यायचा, असं नियोजन आमचं घरगुती रिलेशन एक नंबर आहे. त्यामुळे चिखली गाव यांच्या नियोजन बाबत जेवढं कौतुक करून तेवढं थोडे.
हम्म.
आणि एवढं इनाम कोण देता हो तुम्ही सांगा ना आज.
हा. गावची यात्रा आणि भरपूर मोठ्या प्रमाणात इनामी काय होतं, वाढदिवस ये ते असलं राजकारण इलेक्शनाच्या दृष्टीने जर पाहिलं तर भरपूर बक्षीस ठेवतात, पण एखाद्या गावाने एवढं मोठं नियोजन करणं म्हणजे एक काय म्हणतात हा
हा नाही ना, अहो यांचा विषय असा आहे का सगळ्यात पहिली कांद्याची आट जी आणली ती चिखले गावाने आणली. कुठं का कांड सत्तर फुटाव साठ फुटाव, हे निर्णय कोणता यांच्या यात्रा कमिटीचा.
हा. हा. हा.
यात्रा कमिटी टिरफिक निर्णय, यात्रा चांगली व्हायचं नियोजन. आज तुम्ही विचार करा, तिसऱ्या वर्षात जेसीबी ठेवलाय गावच्या यात्रेचा, अहो जोक नाही ना समजा, म्हणजे हे इनाम काय थोडा आहे का?
हा. हा हा हा. हा.
गाड्यावाला बुवा समजा राव शिडण्यावाले गाड्यावाले त्यांना आम्ही काल पाहिलं, तुम्ही पाहिलं, बेलबांडरा घेऊन वरती चढवितात.
हम्म.
म्हणजे प्रामाणिकपणा, सगळं निष्ठा किंवा निर्णय बिर्णय सगळ्या गोष्टीत सौम्य आहे ना. या वर्षी त्यांनी नऊ फूट घाट कमी केला, इमर्जन्सी नाही केला, सगळ्या जिल्ह्याला सांगून केला का बाबा नऊ फूट घाट आम्ही कमी करणार आहे.
हम्म. हा.
म्हणजे असं यांचं नियोजन आहे. नियोजनाबाबत यांचं शंभर टक्के कौतुक केलं पाहिजे.
आता आज काय होतं, तिसरं वर्ष होतं, ट्रॅक्टर आहे जवळजवळ पाच सहा लाख रुपयाचा ट्रॅक्टर आहे आणि तुमच्या तीनच बाऱ्या होत्या तिसऱ्या वर्षाला, तर काय दागदुख होती मनात किंवा काय वाटत होतं?
साहेब काय होतं माहितीये का, समजा एक खेळाडू वृत्ती आमची, हार जीत का आम्हाला सवय, म्हणजे हरलो तरी चालन, जिंकलो तरी चालन.
हा. हा.
आणि हे काय माणूस नाही पाळणार, हे बैल पाळणारी, आपण काय ते यंत्र नाही किंवा कमी पडलाय मग याला तालमीत घालू आणि तयार करू असं नाही.
हा. हा हा. हम्म.
हा एक गाड्या बैलाला नशिबाचा भाग लागतो मोठा.
हा.
नव्वद टक्के तुमचं मेहनत, तुमचं डोकं आणि दहा टक्के तुमचं नशीब सुद्धा या गोष्टीला महत्वाचा विषय.
हा हा हा.
नशिबाने साथ दिली, बैल पळून गेली.
आता बघा जरा वेळाने चिक्क्याची बारी आहे, त्याच्यानंतर एक बारीक वर आमच्याकडे नवीन तयार झाला. कुठे गेला का तिकडे दिसतोय का तू?
हा.
तो बटाटा तयार झाला आता नवीन, त्याची सुद्धा बारी चांगली होणार आहे.
तर कसं होतं भालेराव साहेब म्हणलं किंवा अं, काय आपलं चिक्या किंवा भुत्या, तर हे तुमचं एक वैशिष्ट्य असं आहे का तुम्ही जास्त करून चाळीस गाव किंवा गोड्या बैलातली जास्त बैल आणून तयार करताय, तर कशी शिकवता वगैरे कशी किंवा काय ट्रेनिंग देता किंवा तिथं बैल काय बघता तुम्ही घेताना?
बैलाची गती बिती पाहिजे, तिथं बैल कसा पळतोय बुवा, बैलाची गती कशी असते त्या पद्धतीने आणायचं. काय होतं साहेब, आता ते पण शक्य राहिलं नाही.
हा हा हा
म्हणजे आम्ही सर्वसामान्य माणसं आहे, आम्ही काही शेतकरी कुटुंबातली माणसं आहे, सर्वसामान्य माणसं आहे.
हम्म. हम्म.
एक काळ होता बंदीत जास्त लोक झटत नव्हती. आज तिकडे गोडा गाड्यांक पण फार सगळं दहा लाख आणि वीस लाख आणि पंचवीस लाख एवढा बैल घेऊन पळवणं आमचं काम नाही.
हा. हा.
आपण आता सध्या आमचं फोकस वेगळा आहे, कांड्यावरची गुरी बघायची चांगली आणि मतं घ्यायची.
हा.
आता तुम्ही नंतर जरा बघा, बघा तो कांड्यावरचा गोरा आहे, दुकानात किती पळतोय. त्या दिवशी मोहितेवाडीला घाटात राजा फेकली त्यांनी.
हा हा हा
म्हणजे अशी बैल तयार झाल्यात. आणि चिक्या आणि बुत्या त्याच्या अगोदर साहेब दुकाट होतं आमचं बंटी आणि मावळ्या म्हणून, एक नंबर बैल पळत होती, कोणत्याच घाटात भारी पडत नव्हती.
हम्म.
झुपली का सेकंद बघायचे, डायरेक्ट उड्या फेकायच्या, अशी कंडिशन होती.
हा हा
आमचं जवळ गाड्या बैल क्षेत्रात वीस ते पंचवीस वर्ष चालली.
हम्म हम्म. तरुण पिढी आता कसं झालंय, पैसा प्रत्येकाचा पैसा झालाय आणि जी तरुण पिढी आहे नवीन या क्षेत्रात येणारी, यांचं काय होतंय पंधरा वीस लाख रुपये द्यायचे, तयार बैल घ्यायचा, दोन चार घाट पळतो, नंतर फेल होतो. काय मार्गदर्शन करशाल तुम्ही?
माझं म्हणणं आहे, ऐका ना, गाडा बैल लय पैशानी आणि लय वाव जाऊन पळवणारी वस्तू नाही शंभर टक्के.
हा हा.
तुम्ही दमादमाने कार्यक्रम करा.
हा.
काय होतं पंधरा लाखाचं घेतलं मग त्याला काय होतं प्रत्येक घाटात नाव झालं, पण असं माणसाची घाई होती, जास्त वेळा बैल झुपला जातो, ऑटोमॅटिक बैल रिवर्स होतो.
हा. हा.
मग बैल किती रुपयाचा घ्या, थांबून थांबून बैल पळवा.
हा. हा
लय घाई केली चुकून एखादा बैल आहे का दर घाटात झुपला त्याला काय होत नाही, पण बैल आरामावर पळा मग असाल नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.